आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. संगमनेर तालुक्यातील मांडवे बुद्रुक या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. तर या जयंतीनिमित्तानं हरिभक्तपरायण पल्लवी महाराज आवारी यांचं कीर्तन झालं. जयंतीनिमित्तानं मांडवे बुद्रुक येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आलाय. सी ए परीक्षा उत्तीर्ण झालेली ऋतुजा उत्तम धुळगंड, महाराष्ट्र पोलीस भरतीमध्ये भरती झालेला प्रमोद सतू सोडनर, दहावीत प्रथम आलेली प्रियंका परशुराम कुदनर आणि द्वितीय आलेला कुणाल नानाभाऊ धुळगंड यांचा सत्कार केला गेला. सालाबादप्रमाणे अहिल्याबाई होळकर यांची जयंती लिंबफाटा या ठिकाणी आयोजित केली होती. यावेळी साकूर पठार भागातील जनतेनं देणगीच्या स्वरूपात प्रतिसाद दिल्यामुळे ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली. तर कोणतीही गोष्ट युवकांशिवाय घडणार नाही, त्यासाठी युवकांना संधी द्या, असं हरिभक्तपरायण पल्लवी महाराज आवारी यांनी म्हटलंय.
आज खूप आनंद होत आहे की मांडवे या गावामध्ये आपण सर्व ग्रामस्थांनी एकत्रित येऊन पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा इतका काही सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला आणि खूप सांगायला आनंद वाटतो की खरं तर त्यांनी ज्या पद्धतीचं जीवन जगलेलं आहे अगदी त्याच पद्धतीनं त्यांनी जी शिकवण आम्हाला दिलेली आहे अगदी त्याच पद्धतीनं या गावामध्ये जे कोणी दहावीमध्ये फर्स्ट आलेले मुलं असतील मुली असतील त्यांचं या ठिकाणी गुणगौरव केलेला आहे आणि त्यांच्या आईवडिलांचं देखील भरभरून कौतुक केलेलं आहे. स्त्रीचं जर अशा पद्धतीचा सन्मान होत असेल तर शंभर टक्के आम्हाला तो खूप म्हणजे खूप प्रेरणादायी आहे आणि म्हणून पुन्हा एकदा या मांडवे गावातील सर्व ग्रामस्थांचे मी उदार अंतःकरणाने ऋण व्यक्त करते. रामकृष्ण हरी. ग्रामीण भागामध्ये देखील इतका काही सुंदर असा हा थाटामाटामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि खरं तर तरुणांना योग्य दिशा देणारं आजचं हे खरं तर सुंदर असं नियोजन. आजचा तरुण आम्हाला कुठेतरी भरकटलेला दिसतो आहे. स्त्रियांना योग्य ती त्या ठिकाणी आम्ही पाहिजे तशी सेवा पोहोचू शकत नाही, परंतु या रणरागिणीकडनं आम्हाला खूप काही शिकण्यासारखं आहे. हा संदेश खरं तर या कीर्तनाद्वारे आज देण्याचा थोडासा प्रयत्न केला आणि या ग्रामस्थांनी देखील या ठिकाणी खेडोपाडी सुद्धा इतका सुंदर असा पुण्यश्लोक अहिल्यादेवी आईसाहेबांचा या ठिकाणी संदेश पोहोचवण्याचं काम केलं. म्हणून पुन्हा एकदा मांडवे गावातील सर्व ग्रामस्थांचे मी उदार अंतःकरणाने ऋण व्यक्त करते.
Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.